तर मित्रांनो बघा, इथे एक चिंबोरी भेटली आपल्याला. मस्त आहे, कडक पीस असला पाहिजे. बघा, कसला पीस आहे. बघा, लाल भरक आहे, मस्त आहे की. मस्त मोठा चिंबोरा भेटलाय. आपण बांधू आता. तर मित्रांनो बघा, आपल्याला एवढे चिंबोरे भेटलेत. बरं, हा मोठा आहे, हा पण मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आलो आपण चिंबोऱ्या पकडायला भालावर, कारण 4-5 दिवस या उदानाचे असंच गेले, कारण पाऊस पडत होता कंप्लीट. रात्रीच जास्त पाणी पडतो, दिवसा कमी पडतो. तर आज आपण आलो भालावर आणि रात्री आलतो. रात्री येऊन बघा आपल्याला एवढे खेकडे भेटलेत, अजून भेटतील. पाणी भरायला लागलं आहे आणि इथं पण आता उजेडता उजेडता एक भेटला आहे. तुम्हाला दाखवतो, तुम्हाला बांधून दाखवतो. हे बघा, पहिलंच उजडता उजडताचा चिंबोरी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, मस्त मीडियम साईजची आहे. अगोदर तरी आपल्याला 2 किलो टोटल मिळाल्यात, त्यातून गावठ्यात अर्ध्या, अर्धे खरप्यात. मस्त साईजचे आहे. आणि इथं पण एक वाघील आहे, म्हणजे पायाचे निशाणात, हे काही पायाचे निशाण दिसतात. ही अशी अशी गेली खाली, तर त्याचा पाठलाग करूया आपण फास्टमध्ये. हे बघ, इथं बसलेली, इथे बसूनशी इकडे गेले, या साईडला फिरले. खाली गेली. इथं बघ, ऑलरेडी इथं बसलेली आहे काय. आपला चिंबोरची वाघील इकडे गेली आणि ती कोणतरी पाण्यात नेलती. अगोदर कोणतरी ह्या गावातले माणसं आहेत, त्याही आले आणि पालून दिले. इथं बघा, ती पालवता पालवता आपल्याला दुसरी मिळाली. ही पण खरपी आहे.
फिमेल आहे, फिमेल. आता पटापट बांधायला लागतील म्हणून तुम्हाला पण पटापट दाखवायला भेटेल. 350 ग्रामची एवढी असेल खरपी. हे का कुर्ले. चला पुढं. बघा, दोन मस्तपैकी चिंबोऱ्याची पायाचे निशाण आहेत. दोन्ही खाली गेलेत. खाली तर कोणी नेली असं वाटत नाही, नेलेली दिसते, पण एक नाही नेली, दुसरी नेली. एक इकडं आली या साईडला. वागिलेच वागिले चिंबोऱ्यांच्या, पण बसत नाही, पाण्यात जातात डायरेक्ट. तर मित्रांनो बघा, इथे एक चिंबोरी भेटली आपल्याला, मस्त आहे, कडक पीस असला पाहिजे. मग इथं बसलाय, मग ते इथूनच फिरूनशी तो इथं बसला. मस्त मोठी साईज आहे. चावा घ्यायला बघते खाली. बघा, कसला पीस आहे. बघा, लाल भरक आहे मस्त की, मस्त मोठा चिंबोरा भेटलाय. आपण बांधू आता.
दोन्ही साईडने बांधलाय पण मस्त मोठा पीस आहे, 1 किलोचा. 1 किलोचा पीस आहे बघा. जोडपा आहे का बघूया. तो नाही, सिंगल आहे. मित्रांनो, इथून बघा, एक घासून चिंबोरी गेली. मस्त मोठ्या साईजचे, पण तो पाण्यात उडत पण चाललाय. बसेल तर बरं आहे. खाली गेलेला दिसतंय आणि खाली जाऊन कोणाला तरी मिळलेला आहे असं वाटतंय. मस्त पीस होता, कंप्लीट आमच्या गावातल्या माणसालाच भेटला. बघा. असा जाऊनशी कंप्लीट तो इथंच बसलेला आपल्याला. मस्त चिंबर, <clears throat> मस्त चिंबर भेटतात मित्रांनो. आता भेटला असताना जो होता तो मस्त कडक पीस होता, जे जोडप्याचा वाटत होता, पण तो आपल्या गावातल्या माणसाला भेटला. वाघील आहेत खूप, बसत नाही जास्त.
अगो जांगाड होता ना गोचा, जांगाड होता ना गोचा. असं आहे का? उरत उरत आलेला तो. तर मित्रांनो, इथं बघ घासूत आले चिंबोरी, घासूनशी इथं नाही बसले बघा, पुढं बसले, ते बसले. खरपी आहे आपल्या राल्या रशा खाली आहे, आहे. अजून खाली रशी राहिली. आता थोडीशी वाचून वाचून वापरायला लागेल, का जेव्हा खालती चिंबोऱ्या जातात ना, रशी पण खालीच अटकते. ही भरलेली एकदम. हे चावते कशी उलटी. बांधायला गेला पंखा ना, पंखा मारते हातावर आणि उलटी चावायला बघते. पण बघा चिंबोऱ्या राहसात. तर मित्रांनो बघा, इथं वाटतं जोडपा आहे आणि यावर्षी इथंच बसलाय. हा, गावठीचा जोडपा दिसतोय, गावठीचा. गावठी फिमेल, ही फिमेल. जोडपा भेटला गावठीचा. कुर्ले बाई, शिंगरा अजून वासत नाही.
कुर्ली भरलेली दिसते आणि पाणी पण भरला आणि आपल्याला चिंबोरे पण मस्त पाऊन बालदी भेटली. हे बघा. तर जाऊ डायरेक्ट आपण घरी. तर मित्रांनो बघा, आपल्याला एवढे चिंबर भेटल्यात बरं. हा मोठा आहे, हा पण मोठा आहे, मीडियम आहेत, गावठी मिक्स आहेत. एवढे आपल्याला बघा, ही अर्धी जास्त जाली आपल्याला भेटलेली आहे. मस्त मोठ्या साईजचे चिंबर आहेत. बघा, हा मोठ्या साईजचा पीस आहे.